हॅलो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर.
काय नाव म्हणलं आपलं?
तर महिमा हिरेमठ.
महिमा हिरेमठ. गाव कुठलं आपलं?
अ, मी इथेच हडपसरला राहिलाय.
पुण्यात?
हो.
हा हा, बोला बोला, काय म्हणते मगाशी म्हणे?
हा, तर अ, मला नाही का सातवा महिना चालू आहे, तर पारायण केलं तर चालेल का आता?
हो करा ना, काहीच अडचण नाही, बिंदास करा, नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही. स्व-
हा, तुम्ही सांगितलेली सेवामुळे सगळं शक्य झालं बरं का सर.
काय महाराज करतात काम, आपण काय आपलं फक्त काम आहे सेवा देणं, आपण सेवा द्यायचं.
सातवा महिना. हो.
काय काय आपला ट्रबल काय आला त्यावेळेस?
अ, माझा प्रॉब्लेम नाही का, पहिल्यांदा अबोर्शन झालं होतं, परत दुसऱ्यांदा प्रेग्नन्सी राहिल्यावर पण हार्टबीट नव्हते. मग अ, आणि त्या दिवशी तुम्ही तिथे आलेले होते, आम्ही पण केंद्रात आलो होतो. तर मी अचानक अ, म्हणजे असेच बसलो होतो हसबंड वाईफ दोघी, तर तुम्ही नाही का अचानक विचारलं की म्हटले असं बसलेत का म्हणून, आणि खूप पाऊस येत होता त्या दिवशी.
हा बरोबर. हा. हम्म.
रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही होतो, तर तुम्हाला भेटले, तुम्ही बोलले सेवा दिली, तर तीनच दिवसांनी परत हॉस्पिटलला गेले, तर डॉक्टर बोलले सगळं
बरोबर. हम्म. हा, तुमच्या दोघांचे चेहरे पडलेले होते आणि बाळाचे ठोके कमी पडले होते I think, बरोबर ना?
हो हो, बंद झालेले होते.
हम्म. तुम्हाला डॉक्टर बोलले होते काहीतरी ऑपरेशन करावं लागेल बाळाचं, बरोबर ना?
हो, आणि डॉक्टर बोलले परत ऑपरेशन करावं लागेल, पण तुम्ही बोलले की अ, नका करू म्हणून, असं महाराजांवर विश्वास ठेवा आणि हे सेवा दिलेली तुम्ही करा.
हम्म.
मग त्या सेवेचा फळ तीनच दिवसात मिळालं होतं.
अरे बापरे, माझ्या अंगाला अक्षरशः ताई काटा आलाय, म्हणजे साक्षात स्वामींनी तुम्ही तीन दिवसामध्ये काम केलं.
हा, तीनच तीनच दिवसात ते पण झालं. आणि आम्ही आ- त्याच्या आधी पण तुमच्याकडे अ, स्वतःच्या घरासाठी पण हे केलं होतं. ते हार्टबीट पण चालू झाले त्याच महिन्यात, अ, घर पण झालं आणि खूप अडचणी होत्या, अचानकच घर पण झालं, दोन मजली म्हणजे स्वतःच घर झालं.
हम्म. अरे अरे बाप,
लग्नाला फक्त तीन वर्ष कंप्लीट झालेत आमच्या.
अरे वा.
हडपसरलाच घर पण झालं आणि ते पण म्हणजे दोन्ही सोबतच झालंय.
बरोबर. प्रॉपर गाव कुठलं आहे आपलं?
आमचं प्रॉपर गाव अ, अक्कलकोट मैंदर्गी.
अक्कलकोटचेच आहे का?
हो.
बरोबर, चला बेस्ट बेस्ट, चांगलं चांगलं झालं.
हो.
आणि महाराज करतात काम. शेवट सेवा करा आता, सातवा महिना काळजी करू नका, बिंदास पारायण करा.
हो. हो. हा.
महाराज करतात काम, टेन्शन घेऊ नका. हा, काय अडचण आली तर भेटा, मी येणार आहे, आले भेटतो तुम्हाला पुण्यामध्ये आले.
हा हा.
ओके.
तुम्ही आता परत हडपसरला कधी येणार आहेत सर?
अं, कदाचित रविवारी चाललाय प्लॅनिंग, गुरुपरती तुम्हाला गुरुपरती कळेल, काय अडचण नाही.
हो. हो हो, चालेल चालेल, ठीक आहे सर.
चालतंय, ठेवू. श्री स्वामी समर्थ.
हो हो, चालेल.